आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network.
Dharmaji Sonkawade, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तुमचा राजकीय जीवनात ज्या पक्षापासून सुरुवात झाली ती पक्ष सोडून तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे पक्ष या पक्षात दाखल झालात. कशा पद्धतीचं तुम्हाला काय वाटलं आता ज्या पक्षामध्ये आमदार झाला ते पक्ष सोडून इथं आलात आता?
मी 1974ला वलांडीचा उपसरपंच म्हणून कार्यरत होतो. त्यानंतर 1985मध्ये ते 90 हेर मतदारसंघामध्ये मी आमदार होतो. काँग्रेस पक्षाचाच आमदार होतो. आतापर्यंत मी काँग्रेस पक्षासोबतच होतो. अजितदादाच्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवून अजितदादांनी जी काही महाराष्ट्राला दिशा दिली, अजितदादा एक असं नेतृत्व आहे, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार यांनी जो महाराष्ट्र घडवला त्याच्या पावलावर पाव ठेवून ते महाराष्ट्र घडवण्याच्या मार्गावर होते. पण काळाने त्यांना हिरावून घेतलं आणि महाराष्ट्राचं विकासाचं अपरिमित अशा प्रकारचं नुकसान झालं. म्हणून मी अजितदादाच्या विकासाच्या कामाला महत्त्व देऊन मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. मला काही मागायसाठी म्हणून मी राष्ट्रवादीमध्ये आलो नव्हतो, पण योगायोगाने आमच्या विठ्ठलराव पाटलांनी आमच्या मुलीचं नाव सुचवलं जिल्हा परिषदेला आणि मी त्यांना सहमती दर्शवली. आणि आता निवडणुकीमध्ये फिरतायत सगळेजण, लोकांचा प्रतिसाद मलाही चांगला वाटतो.
तुम्ही सर्व आता तुमची कन्या निवडणूक रिंगणात आहे, तुम्ही सर्वत्र फिरला आहात का?
हो, प्रत्येक गावात गेलो आणि लोकांमध्ये मी जे 5 वर्ष कार्य केलं या मतदारसंघामध्ये, माझी प्रतिमा मी डागळू दिली नव्हती आणि त्या प्रतिमेचा मला आत्ता मुलीच्या आमच्या शीतलच्या निवडणुकीमध्ये मला त्याचे खूप चांगले परिणाम दिसत आहेत. आणि आमचे तिन्ही उमेदवार निवडून येणार ही माझी आता खात्री झालेली आहे. कारण मला मी जी चाचपणी केली, फिरतो आहे, आमचा धुमाळ हा तरुण मुलगा आहे आणि त्यांनी अजितदादाच्या संघटनेमध्ये जवळजवळ 9 वर्षापासून युवक म्हणून काम करतो. धुमाळनी तिकीटही मागितलं नव्हतं.
पण पक्षाला धुमाळची गरज होती म्हणून धुमाळला तिकीट दिलं. म्हणून आम्हाला इथून शिरूर अनंतपाळ तालुक्यामधली जी काही विकासाची कामं असतील, इथलं कोर्टाचं काम असेल, आजी म्हणजे सुरतदादांनी ग्रामीण रुग्णालयाला मोठं बजेट दिलं, येरोळचं प्राथमिक केंद्र आणलं, अल्पसंख्याकासाठी मोठा निधी दिला आणि अनेक ठिकाणी रस्त्याचे कामंसुद्धा त्यांनी मंजूर करून आणले. आणि त्यांच्यामध्ये क्षमता आहे. ते महाराष्ट्रातलं कान्याकोपऱ्यातलं माजी मग ते खासदार, राज्यसभेतले खासदार असतील, विधान परिषदेतले आमदार असतील, त्यांच्याकडून ते बजेट आणून निश्चितच या मतदारसंघाचा नाही या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकतील ते. आणि मग आमचं काही जे जुनं स्किल होतं आम्ही तेही वापरू. आमचे जे काही संबंधित अधिकारी असतील, मंत्री असतील, ज्या ज्या विभागामध्ये ज्या आम्हाला बजेटची गरज आहे आम्ही त्याचा पाठपुरावा करू. मी 5 वर्ष आमदार असताना अधिकाऱ्याकडूनच मी मोठ्या प्रमाणात काम करून घेतले, त्यांच्याशी संबंध ठेवायचे, कारण अधिकाऱ्याला सगळ्या योजना माहीत राहतात, आम्हाला राहत नाहीत. कधी कधी संपर्क केल्यानंतर मग ते सांगतात की साहेब असं नाही असं. आता मी आमदार असताना आमच्या इथं सारंगी कलेक्टर होते, मग मी त्यांना काही कामं सांगायचो, ते मला सांगायचे साहेब हे काम करण्याची शासनाचा GR नाही आहे, तो तो बदलून आणा. आणि मग आमच्या बैठकीमध्ये आम्ही तो विषय उपस्थित करायचा आणि GR बदलायचा आणि अधिकाऱ्यांनासुद्धा काम करण्यासाठी संधी मिळायची. एक वेळेस मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण असताना लातूरमध्ये बैठक झाली आणि टेक्निकली अडचणी असल्यामुळं मंजुरी देता येईना गेल्या कलेक्टरना, तर मी ते उपस्थित केले आणि शंकररावनी तिथल्या तिथं आदेश दिले आणि संध्याकाळपर्यंत GR आला. म्हणून अधिकारी आणि लोकप्रतिनिधी याच्या समन्वयातून जो काही विकास होतो तोच खूप महत्त्वाचा विकास असतो. आता या मतदारसंघातले जेवढेही इरिगेशनचे प्रकल्प होते ते सगळे अर्धवट होते. 1972ची टेक्निकल मान्यता ते आम्ही 87मध्ये कंप्लीट केले, अर्धवटच होते. मग साकोळ धरण असेल, तुमचं देवर्धन असेल, दवनीप्रगा असेल, गिरकसाळ प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे उभं झालेले आहेत, BJPच्या माध्यमातून नाही आहे. हे जे इरिगेशन एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं महाराष्ट्रामध्ये, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार, विलासराव देशमुख या सगळ्यांनी विकासाच्या कामासाठी बजेट मोठ्या प्रमाणामध्ये आणलं, म्हणून आज हे एवढं दिसतंय, एवढे साखर कारखाने चालत आहेत.
म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे काम करण्यासाठी संधी मिळते आणि आम्ही भविष्यामध्ये धुमाळला आणि शीतलला अशाच पद्धतीचं मार्गदर्शन करू आणि या परिसरामध्ये विकासाचे काम आम्ही करू.
शिरूर अनंतपाळ तालुक्याला पुढे नेण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील?
माझे सगळेच प्रयत्न राहतील. जिथं जिथं आता इथं उदगीरमध्ये कोर्टात, शिरूर अनंतपाळमध्ये कोर्टात पेंडिंग आहे. आम्ही एका दिवशी सूरजकडे चव्हाण विषय काढला, साहेब हे कुठंतरी झालं पाहिजे. म्हणजे ते फुलारी, ॲडव्होकेट फुलारी आहेत, त्यांच्याकडे बसल्यानंतर विषय निघाला. ते म्हटले आपण हे करू आणि जे काही करता येईल, ज्या काही अडचणी आहेत ते निश्चितच आम्ही सॉल्व करू.
तुम्ही कशा पद्धतीचे बाळकडू तुमच्या कन्येला दिले आहात आणि ते कशा पद्धतीने पेलतील ते?
माझी कन्या, मी जे काही आजपर्यंत वाटचाल केली निश्चित त्याप्रमाणे वाटचाल करेल. आणि मी विकासाचे कामं करत असताना मी फक्त काम मंजूर करून आणत होतो. कोणी मित्रमंडळी असलं तर त्यांना अधिकाऱ्याला सांगत होतो यांना मदत करा काम द्यासाठी म्हणून. पण माझ्या आयुष्यामध्ये मी कुण्या अधिकाऱ्याकडून किंवा कुठल्या ह्याच्यामधून, आमच्याकडे 1.75 कोटीचा फंड असायचा, आम्ही देत होतो. त्या काळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आम्ही 250 रूम बांधल्या, ही धरणाची कामं केली, डांबरीकरण नसते, पुलं नव्हते, ते कंप्लीट झाले. आणि आमच्याकडे एक विजन आहे विकासाच्या कामाचं, ते विजन आम्ही निश्चितच इथं वापरू आणि कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनतेच्या सोयीसाठी, जनतेच्या सेवेसाठी आम्ही कार्य करू. म्हणून विकासाच्या कामासाठी काही अडचणी नाहीत, आम्ही सगळं व्यवस्थित करू. आणि मग तुम्ही 5 वर्षानंतर आम्हाला विचारा आम्ही काय केलो का नाही केलो. आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन शरमेनं मान खाली जाईल असं काही वागणार नाही, असं ताट मानेनं स्वाभिमानानं वागू आणि विकासाचं सुद्धा त्याच पद्धतीने आम्ही वाटचाल करू.
काय आवाहन कराल जनतेला? काय आवाहन कराल?
जनतेला मी एकच आव्हान करतो की आमची सगळ्यात मोठी महाराष्ट्राची खूप मोठं नुकसान झालं अजितदादा झाल्यामुळं. घड्याळाला येणाऱ्या 7 तारखेला घड्याळाला मतदान करून त्यांना आपण जे लोक दादांना मतदान करणार आहेत घड्याळाला, ते त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली वाहणार आहे.
म्हणून मी आव्हान करतो की मतदान फक्त येरोळमधल्याच मतदारसंघासाठी मी आव्हान करत नाही. महाराष्ट्रातल्या ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचे लोक आमचे थांबलेले आहेत, लातूर जिल्ह्यामध्ये आमच्या पक्षाचे लोक जिथं जिथं थांबलेले आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून विजयी करावं, अशा प्रकारचं आव्हान मी जनतेला करतो.